तो बघ, डोळ्याने बघतोय ना, डोळ्याने बघतोय तो.
जवळ घे त्याला. वळवा वळवा करते तो. हे करणार नाही ना हाताला.
पप्पा नांगे धरतातच नाही. बघ तो कसा लॉक झाला, आता हलतच नाही.
मागून मागून मारतो तिथं, पाय मारतो आहे ना.
त्याचे नांगे धरून ठेवायचे फक्त.
पाया सगळं पप्पा धरणार
तो आता पाय मारेल मला.
जवळून घेतलं डोळे असे जवळ दाखवते.
तो कसा पाय मारतो.
चला चला चला.
नाही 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 नाही.
किती जवळ ते माझ्या हाताला मारून.
हे नांगे तोडून घ्या ना पप्पा त्याचे पहिले वर.
अरे तो मग तो नख मारतोय ना साला, नख.
सुटला सुटला तो.
पाय तोडून घ्या ना मग त्याचे.
हो.
मेल्यावरती पण त्याचं जिवंत राहतात.
केवढा मोठा आहे असा हातात.
इकडे वय वय पाणी त्यात पडतो बेटा, साफ केले त्यात, साफ केले त्यात पडतो.
मोठा आहे चांगला ना हात. दुसरा आणला, दुसरा आणला, दुसरा आणला. बांधलेले आहेत म्हणून काही नाही, नाही तर नांगे हात हे केलं असतं त्यांनी.
ज्याला दाखवतोय तो म्हणा चाला एवढा फटाफट कसं तोडतो, अजिबात हालचाल नाही.
पाऊस भरपूर पडतोय आणि मी कांदा घेतला आहे, खोबरं घेतलेलं आहे, भरपूर ग्रेव्हीचं सामान आहे सगळं. छान गाणेसुद्धा बॅकग्राऊंडला लावलेले आहेत मुलांनी. जुने गाणे आम्ही ऐकता ऐकता हे रेसिपीसुद्धा बनवतोय. काढायचं असते. हो नाही, आता किती आहे ते काळ्या यायचे ते सगळे.
ते पाणी पडतं
आणि या
आणि मेलेला आहे तो. रशी काय धरतो, डायरेक्ट हातात धर ना.
श्रेयम
तोड ते, तोड तसं.
नांगे धर, नांगे त्यांचे.
थांब, याला तोडतो मी.
तिथं नाही, तिथं नाही, ते खराब आहे तिथंच.
ना.
हा
एकाच ठिकाणी का सगळीकडे नको हे करत बसू. खराब. आवरा आवरा, पटापट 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 पटापट.
म्हणजे तोडला तुमची रशी ऑटोमॅटिक ओपन होते.
तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. मस्तपैकी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आपण करणार आहोत. आणि थोडेसे फुटाणे घेतले आहेत आणि ते आपण कांदा भाजून घेतला आहे. तोपर्यंत छान मस्त तुम्ही नांगे साफ करा मस्त त्याचे. खेकडे साफ करणारी मंडळी किती आहेत? तिघंजण.
नमस्कार, कविता व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण करतोय खेकडा पार्टी. छान चिंबोऱ्या आल्या आहे काळ्या बाट्याच्या आणि 9 आहेत, ते साफ करतायत मुलं आणि मी करते ग्रेव्ही. तर कोणाचं लवकर होणार बघणार आहोत आणि भरपूर काही मस्त छान आज एन्जॉय करणार आहोत खेकडा पार्टी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. चला स्टार्ट करूया पटापट. कोणाचं होते, तुमचं होतं की माझं होतं? चला पण होतोय. आणि मी भात पण लावला साईडला. यांचं आणखी रेसिपीज बघतो तर आणखी रेसिपी साफच करायचं आहे.
येस, मी
खोबरं भाजून झालं आहे, कांदा भाजून झाला, ते सगळं वाटण करून घेते. त्याच्याने सुद्धा मी भाजून घेतले छान. आणि जे भात लावला आहे तुपामध्ये, तर आता छान मस्त पटापट करूया आपण. रेसिपीज बघताय का तुम्ही आणखी?
नाही मी
हे बघा, हे सगळे चिंबोरे आहेत म्हणजे खेकडे. याला गरम पाण्यात टाकले होते आणि खूप बाहेर पडत होते, वळवळ करत होते, हात पण नव्हते लावू देत, त्याच्यामुळे आम्ही आणि आता हे साफ करतायत. तर हे गाबोळ्या जास्त आहेत. हे बघा, गाबोळी आहे ही. आणि ही गाबोळी कशी साफ करायची ते चेक करतायत मोबाईलवरती. आणि त्यांचं होते आणखी भरपूर काम बाकी आहे. याचा रस्सा करायचा आहे ठेचून मिक्सरमध्ये. आणि बाकीचं आणखी हे 9 आहेत, हे आपण साफ करायचे आहेत. तर माझं तो पण होते. तुम्ही तिघंजण आहेत, तिघंजण तुम्हाला काय करायचं आहे, खेकडा साफ करून द्यायचा आहे मला.
साफ करायचं.
मी तोपर्यंत ग्रेव्ही बनवते मस्त. चलो आम्ही तुझं आता काय काय
मम्मी पटापट कर, मम्मी पटापट कर, मसाला बनव पटापट.
चल चल, हे मसाला मी आता हे करते. यांचे तोपर्यंत व्हिडिओ बघेपर्यंत मी मसाला करून घेते आणि माझी तयारी पण होते मस्त. चलो लग जाओ काम पे. याच्यामध्ये टाकूया कांदा. हा भाजलेला कांदा याच्यामध्ये टाकायचा. याच्यात टाकायचा आहे आला लसूण, एकत्रच करणार आता.
टाक.
हे आजीला बघू दे काय काय नाही, तोडून टाकतो.
झाली आपलं मसाला.
मसाला रेडी. आता मी करणार आहे ग्रेव्हीची तयारी.
आता मम्मी करणार गॅस लावते आता तू.
अरे लागत का नाही?
गॅस गेला.
ओ शे, आणखी 10-15 मिनिटं माझे वाढले.
अरे यार,
गॅस गेला,
आता गॅस आणायला लागेल तिथून. कशी होणार आपली Recipe तयार?
गॅस गेला आता.
चल मग तिथून आणूया आता आपण गॅस. आणि आता लावणार.
अरे आपला गॅस आहे सिलेंडर. चलो
अरे यार, गॅस गेला आता काय.
चलो गॅस लाने को अभी उधर
ते ठेवलेलं बरं ना, असं बोलतो.
भरलाय.
ह्याच्यावर ठेव आणि घे जा खेचत. जा आता खेचत मग.
अरे मी खेचत जाऊ. काय खालचं गेलं ते.
गाडी खेळतो, गाडी गाडी, हा गाडी गाडी खेळतो.
गोल फिरवत नाही. लहानपणी कशी गाडी गाडी.
आप बहुत स्लो है.
अरे भाई ऐसे नाही, अरे असंच घेऊन जायचं
सरक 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 तू, सरक तू.
असा फिरवायचा त्याला असा, कळलं का?
सगळं
लाव पटकन.
लावते.
ठीक आहे, मी ना तुला,
मला हे
हां, मी तुला काय करतो होते का? ए, मी तुला पाय धुवून तुला काढून देईल, ते चमच्याने हलवून त्याचं पाणी काढायचं, होय ना?
स्टार्ट झालाय चालू.
नांग्याची, नांगे नाही आपण ते का बारीक पाय असते ना ते, त्याला नांगेच म्हणतात ना हो?
हा,
नाही, पाय.
पाय फक्त.
पाय बोलतो.
अच्छा, नांगे ते मोठे असतात आणि हे बारीक पायाचा आपण चुरा केला मिक्सरमध्ये.
अरे नांगे म्हणजे ते दात आहेत कविता, पाय म्हणजे ते चालायचे पाय.
अच्छा, हां पुढचे चालाचे पाय. हां
मग
एकदम दाबू नको जास्त, त्यातलं बारीक करून ते खाली पडून जातील सगळे. पेस्ट काढा तो पण मी पूर्ण दुसरं देते तुम्हाला पकडताना.
अरे फक्त चमच्याने तो हलो असं गोल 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 गोल. हा बस तसं होते सगळं.
हे काय इथं काय ठेवलं नाही.
ऐसे किसी पे भरोसा नहीं करना चाहिए.
आंटी, हम देखकर मन नहीं बनाते, खुशबू से पहचान लेते हैं.
तू काय करतोय? भेटायला ना तसं.
भेटायचं आणि वापरला असतं तो.
हॅलो,
चमचा आम्ही
कांदा छान फ्राय झालेला आहे. आता आपण टोमॅटो फ्राय करतोय. टोमॅटो मी एक दीड टोमॅटो घेतला आहे बारीक कटिंग करून. त्यामध्ये इथं राईस पण होतोय छान आणि माझा टोमॅटो पण छान शिजल्यानंतर आपण याच्यामध्ये मालवणी मसाला टाकतोय. हा माझा मालवणी मसाला जो आपण मालवणी मसाल्याचा व्हिडिओ केला आहे तो तुम्ही बघितला नसेल तर तुम्ही तो बघा. तो छान 23 प्रकारचे मसाले वापरून आपण मालवणी मसाला तयार केला होता. तो या काय म्हणतो आपण त्याला,
एकदाच करून करायचं.
crab मसाल्यामध्ये वापरणार आहोत. आज आपण ग्रेव्ही करतोय आणि छान मस्त मुलंसुद्धा झाले का पेस्ट करून?
हे काय
हां, मस्त बारीक पेस्ट फायनली झालं तयार. तुमचं तयार झालं की मला सांगा. तोपर्यंत आम्ही छान फोडणी घालते भाजीला. आपल्याला हा मसाला मी छान भाजून घेतला आहे. कांदा खोबरं वाटण मी अगोदर तुम्हाला दाखवलं आहे व्हिडिओमध्ये, ते याच्यामध्ये ॲड करूया आपण. तर मी हे 10 चिंबोऱ्या आहेत त्याच्यासाठी वाटण केलं होतं.
मसाला छान परतून घेऊया, तोपर्यंत राईस चेक करूया झाला की नाही. राईस पण आपला छान मस्त रेडी झालेला आहे. तोपर्यंत चिंबोऱ्या ह्या गाबोड आहेत ना, ह्या ऑरेंज ऑरेंज दिसते म्हणजे आणखीन ह्या एवढ्या साफ करायचे आहेत.
हो.
तर टोटल आपल्या किती आहेत? 10 आहेत ना?
हम्म.
ओके, आता हे पण साफ केले झालेले आहेत छान स्वच्छ. खरं तर याला साफ करायलाच खूप बराच वेळ जातो आणि ग्रेव्हीला जास्त वेळ लागत नाही, थोडं साफ करायला चिंबोऱ्याला वेळ जातो. तर आपण छान ग्रेव्ही करतोय. तर मालवणी मसालासुद्धा मी याच्यामध्ये छान रेडी केलेला होता, तो आपण तोच टाकणार आहे याच्यामध्ये. मालवणी मसाल्यामध्येच आपण crab बनवणार आहोत. मसाला छान मस्त परतून झालेला आहे. आता आपण याच्यात टाकणार आहे मालवणी मसाला.
लागेल ना नंतर चोथा नव्हता आणि असं पातळ होऊन जातं.
3-4 चमचे मालवणी मसाला टाकला आहे.
केलेलं ते पण
थोडीशी धनिया पावडर टाकते आणि लाल तिखट आपण आपल्या आवडीप्रमाणे.
आता पण टाकू नको. त्याच्यावर टाकायचं.
मसाला छान परतून घेऊया तेल सुटेपर्यंत मस्त.
झालं ना तर काय होईल, लवकर होईल ते.
इसमें जाएगा नमक, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि याच्यात थोडंसं आपण आता पाणी टाकणार आहोत ग्रेव्हीसाठी. मसाला छान मस्त काळपट झाला आहे.
म्हणजे हे जर असं केलं ना आपण, असं केलं ना, तर ते चालतं.
आजचा लास्ट दिवस आहे, परत 9 दिवस 10 दिवस खायला भेटणार नाही आता. 10 दिवसात नवरात्र घट.
हळून हळून घे, तो फाडून घ्यायचा, टाकायचं हळून हळून घे.
मस्त झाला बघ कलर छान. हे झालेला आहे रस्सा तयार. हा चोथा निघाला एवढा, हे चोथा आपण फेकून द्यायचा आहे हा.
अरे
आणि याला आता थोडंसं आपण फोडून घेतोय असं, म्हणजे आतपर्यंत छान रस्सा जातो. इथे क्रॅक करून घेतोय थोडा थोडा, हलक्या हाताने फोडायचं आहे, हलक्या हाताने, म्हणजे लवकर पण शिजतो. आता हे बाकीचे सगळे फोडून घेते आणि मसाला पण छान आपला होतो. आता या मसाल्यामध्येच आपण टाकतो. फिश प्रेमी कोण कोण आहे? फिश प्रेमी? अरे तू आहे का?
मी
मग
तो पण आहे.
अरे दर संडेचाच असतो आपला कार्यक्रम.
हे टाक ना, तोपर्यंत फोडून देतोय ते.
मग 9 दिवस आता मागायचं नाही अजिबात.
कोण खातो आता 9 दिवस ना, 9 दिवसानंतर का लगेच खायचंच.
नवरात्र आले आता, नवरात्र हे लास्ट दसऱ्यानंतर, कळलं का काय?
दसऱ्यानंतर खायचं.
दसऱ्यानंतर टाका टाका, फोडून फोडून टाका पटापट. अरे इथे घ्या बाहेर, नाही तर थोडा भांडण नका.
हा ना, खाली गेले ते, खाली गेले जे.
हां, हळूहळू फोडायचं, हळूहळू श्रेयान, एकदम बारीक कटकन करशील ना तर ते हे होऊन जाईल, चुराच होऊन जाईल तो. हलक्या हाताने फोडायचं.
खाली घे, खाली.
टाकला शेण? टाक, हा पण टाक.
काम कर, सगळेच फोडायचे. हे घे, तिथं खाली घे, पटपट फोड.
हां, एका प्लेटमध्ये घे आणि तिथं खालीच बस, इथं ओट्यावर नको हे करू.
तो पटपट पटपट फोडते घे.
हां, सगळं घेऊन जा. चलो जाओ उधर, जाओ उधर, बाहेर बाहेर, चलो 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 जल्दी.
घे.
असं ना सांचे ती आणा आपण दोघं एकसाथ करू.
इथे इथेच घे, इथेच घे, इथे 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 बसले होते तुम्ही सगळं, हे नका करू.
सांच्या.
फोड.
चलो अभी फायनली हो बघ तर झालंय आणि छान आता मस्त मिक्स करते मी. बघितलं का शेंग?
स्मेल येतोय मस्त.
हे बघ कसं दिसते, कसं दिसते. तोंडाला पाणी सुटलं ह्याच्यात.
हो गया भाई.
अभी ये थोडा देर, हां थोड्या वेळपर्यंत हा ठेवूया आपण आणि नंतर
चार बच्चा वेर मेरा
आता मधला भाग बाकी आहे.
मग
चार बच्चा.
बहुत कचरा हो गया कचरा
नाही, नंतर हे टाकायचं आहे.
मधला भाग पण बाकी ना टाकायचा.
बहुत करता है, खाने के लिए कम नहीं होता.
मधलं हे टाकायचं आहे ना आपल्याला.
हा, ते साफ केल्यावरती.
हां, आता ते पप्पा सगळं साफ करतायत. आता किती झाले आपले साफ करून?
अंडी आहेत सगळी, सगळी अंडी आहेत.
मोज बरं किती झाले तर.
गाबोळी रे बाबा.
1 2 3 6 झाले.
4, 5, 6. हा,
आणखी किती
7, 8,
बाकी
बाकी आहे?
9,
7, 8, 9, 10.
अरे आणखी हे बघ गाबोळीचं हे
10 बाकी अजून.
10 बाकी आहे.
निघतंय.
हा मग
10 आहेत टोटल.
6 झाले, 4 बाकी आहे.
6 आणि 4 किती?
10.
हा मग.
मग तू काय बोलला, 10 बाकी आहे.
ते जाएगा इसमें. हा काय कलर आलाय ना मस्त, मस्तपैकी चिंबोरा कलर. वाव. आता छान असं मिक्स करून घेते आणि याला 5 मिनटं याला असंच ठेवते. मस्त झाला आहे रस्सा, उकळी येते. यातलं ग्रेव्हीतलं सगळं आपण याच्यामध्ये टाकलं आहे. लाईट गेली आहे का दिसत पण नाही अंधारात, अंधार अंधार झाला आहे नुसता. मस्त झालं आहे.
शंकू,
चपाती कुठून येईल? चपाती कधी केली?
चपात्या होत्या कालच्या चपात्या आहेत.
हा का?
हा, त्या सकाळी एक गरम करून खाल्ली. हे कोणी ठेवलं? अजून आहेत दोन होत्या. तूच येतो. अजून आहे. शंकू, खायचे तुला?
रेडी झाली आपली खेकडा रेसिपी. कशी वाटली?
छान.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर करायला विसरू नका आणि सर्व करा गरमागरम खेकडा रेसिपी.